आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा चॅनलमध्ये आपलं स्वागत. कागल नगरपालिकेत मोठा राजकीय भूकंप झाला. मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची युती झालेली आहे. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एक झालेत, पण दोन्ही राष्ट्रवादी एक म्हणण्याऐवजी राष्ट्रवादी व शाहू आघाडी यांची युती झाल्याचे सांगत मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही युती अनपेक्षितपणे झाल्याचा कबुलीच आज दिलेली आहे. त्यांनी थेट या संदर्भातली भूमिका मांडलेली आहे. त्यांनी असं म्हणलेलं आहे की आज राष्ट्रवादी व छत्रपती शाहू आघाडी कागल यांची कागल नगर परिषदेमध्ये आघाडी झाली. ही घटना इतकी अनपेक्षितपणे घडली की प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी सल्लामसलत न करता हा निर्णय घ्यावा लागला. याबाबत मी सर्वांची माफी मागतो. माझे ज्येष्ठ मित्र माजी आमदार संजय बाबा घाटगे व त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय घ्यावा लागला. त्याबद्दल त्यांची व त्यांच्या कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या आघाडीमुळे त्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात होणार नाही. आपल्या झालेल्या चर्चेपासून मी ढळणार नाही. उलट सर्व नेतृत्वाबरोबर बसून त्यांच्या कार्यकर्त्यांना जादा दिलासा कसा मिळेल याबाबत मी प्रयत्न करेन. माझ्या व संजय बाबांच्या चर्चेमधून गैरसमज पण दूर होईल याची मला खात्री आहे, असंही त्यांनी म्हणलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मंत्री हसन मुश्रीफ यांनी खुलासा केलेला आहे. ही आघाडी कागल शहराच्या व तालुक्याच्या विकासासाठी व विनाकारण सुरू असलेला संघर्ष थांबवण्यासाठी व जनतेला भरभरून कसे देता येईल यासाठी झालेली आहे. यामध्ये कोणताही दुसरा हेतू नाही, असेही मंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केलेले आहे. दरम्यान कागल तालुक्यामध्ये अशी आघाडी यापूर्वी झालेली होतीच. यामुळे टोकाचा संघर्ष होऊनसुद्धा आम्ही एकत्र आलो आहोत. म्हणजे शामराव भिवाजी पाटील असू दे, सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे, सदाशिवराव मंडलिक आणि मी स्वतः संजय बाबा घाटगे यावरून कागल तालुका हे जिल्ह्याच्या राजकारणाचे विद्यापीठ का झाले हे समजू शकेल. परंतु यामध्ये ईडीची दुर्दैवी व कडवी भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असणे साहजिक आहे. चर्चेअंती तो संभ्रम व गैरसमज दूर झाला. देर आहे दुरुस्त आहे. आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस व छत्रपती शाहू आघाडीच्या नगराध्यक्षासह सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आणणे, त्यासाठी आपण सर्वजण जीवाचे रान करू. बाकी सगळे पत्रकार परिषदेत आपण स्पष्ट करू, असेही मंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केले आहे. याचा अर्थ मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची गेले काही दिवस चर्चा सुरू होती. या चर्चेतून दोघं एकत्र आले आहेत. दरम्यान ह्या दोघांना एकत्र आणण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका घेतल्याची चर्चा आहे. त्यांनीच कागलमध्ये मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांना एकत्र आणलेलं आहे. यामुळे आता कागलमध्ये दोन्ही राष्ट्रवादी अर्थात राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी एकत्र आलेला आहे. मुरगुडमध्ये तेच होण्याची शक्यता आहे. चंदगडपासून त्याची सुरुवात झालेली आहे. यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील कागलमध्ये दुसरा राजकीय भूकंप झाला. पहिला भूकंप झाला तो चंदगडमध्ये, दुसरा राजकीय भूकंप झाला कागलमध्ये. गेले अनेक महिने या दोघांच्यात प्रचंड संघर्ष सुरू होता. गेले 2 वर्षे ED आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक या दोन्ही पातळीवर संघर्ष सुरू होता. आता या संघर्ष या युतीने संपणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. यामुळे आता पुढच्या राजकारणात काय होते ते बघूया. त्यासाठी पाहत राहा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.